मुंबई पालिका निवडणुकीसाठी काँग्रेसचा एकला चलोरेचा नारा. काँग्रेसच्या एकदिवसीय शिबिरामध्ये रमेश चेन्नीथलांची घोषणा. इतर कोणासोबतही न जाण्याचा स्वबळावर लढण्याचा निर्णय. राज ठाकरेंनी बोलावली मनसेच्या मुंबई अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची बैठक. आगामी निवडणुकीबाबत आणि पक्षाच्या तयारीबाबत घेणार आढावा. संध्याकाळी सहा वाजता बैठकीचं आयोजन. मुंबईचा महापौर महायुतीचाच असेल, मुख्यमंत्री फडणवीसांचं स्पष्टीकरण. महापौर भाजपचा असेल असं कोणी बोललं नाही, आमच्यात भांडण लावू नका, फडणवीसांचा टोला. श्रीनगरमधील नौगाम पोलीस ठाण्यात भीषण स्फोट. नऊ पोलिसांचा मृत्यू तर तीस जण जखमी. फरीदाबादमधून जप्त केलेल्या अमोनियम नायट्रेटचा स्फोट. फॉरेन्सिक टीम तपासणीसाठी घेत होती नमुने. दिल्ली स्फोटामध्ये दोन किलोपेक्षा जास्त अमोनियम नायट्रेट वापरल्याची माहिती. सुरक्षा एजन्सीचा मोठा खुलासा. स्फोटात पेट्रोलियम तेलाचाही वापर केल्याची माहिती समोर. डॉक्टर उमर बॉम्ब बनवण्यात होता तज्ज्ञ. दिल्ली स्फोट प्रकरणामध्ये आणखी दोन सीसीटीव्ही समोर. दहा नोव्हेंबर रोजी झालेल्या स्फोटानंतर भूमिगत मेट्रो स्टेशनला हादरे बसल्याचं कैद, तर दुसऱ्या सीसीटीव्हीमध्ये Hyundai I twenty car Connaught प्लेसमध्ये फिरताना सीसीटीव्हीत कैद.